मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण मठ्ठा पित असतात. अर्जुन आता मठ्ठा पिऊन पाहतो, त्याला तो खूप अळणी लागतो. तो म्हणतो, असा अळणी मठ्ठा कुठे असतो का? त्यामध्ये अजिबात चिमूटभरसुद्धा मीठ टाकलं नाही. तेव्हा सर्वजण पुन्हा एकदा पिऊन पाहतात तर त्यांचा मठ्ठा अगदी व्यवस्थित असतो, त्यामध्ये मीठसुद्धा असतं. सायली मात्र अर्जुनकडे लक्ष न देता ती तिचा मठ्ठा पित असते. त्यावर ती आता कल्पना म्हणते, दाखव मला इकडे जरा, मी पिऊन पाहते. अरे आमचा मठ्ठा तर अगदी व्यवस्थित आहे. अर्जुन आता कल्पनाकडे ग्लास देतो. सायली ते ग्लास पटकन कल्पनाच्या हातातून घेते. त्यावरती कल्पना म्हणते, अगं मला पिऊन तर पाहू दे, असं म्हणून ती पुन्हा तिच्या हातातून ग्लास घेत पिऊन पाहते तर तो मठ्ठा खरंच अळणी असतो. त्यावरती आता अस्मिता म्हणते, काय चाललंय हे आपल्या घरामध्ये? तर आता कल्पना म्हणते, तुला सर्व काही समजलंच पाहिजे का? तू निमूटपणे पुढे खाऊन घे, असं म्हणून ती तिच्यावर ओरडते. तेव्हा अस्मिता आपली गप्प बसते. मग नंतर आता प्रताप म्हणतो, अश्विन हे आपल्यासाठी सुद्धा आहे हां. ती कल्पना म्हणते, तुम्ही इकडे लक्ष देऊ नका, तुम्ही सर्वजण जेवण करून घ्या, मी यामध्ये मीठ टाकून आणते, असं म्हणून ती किचनमध्ये जाते. तर किचनवर मिठाची बरणीच नसते. कल्पना इकडे तिकडे शोधू लागते पण तिला ती कुठेही दिसत नाही. त्यामुळे ती मनातल्या मनात विचार करू लागते, एरवी मला मीठ सापडलं नाही तर पटकन सायली इकडे आली असती, मला मिठाची बरणीसुद्धा लगेच शोधून दिली असती, परंतु तिने तसं केलं नाही म्हटल्यावर अर्जुन आणि तिचं वाजलेलं आहे, नक्कीच आपण ह्या दोघांच्या भांडणामध्ये पडायलाच नको, असं म्हणून ती पुन्हा आता अर्जुनजवळ येते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मम्मा टाकलं का गयामध्ये मीठ? त्यावरती कल्पना म्हणते, अरे मिठाची बरणीच सापडत नाहीये. अस्मिता म्हणते, कशी सापडणार, सापडणारच नाही, आता पूर्ण आजी नाहीये ना, म्हटल्यावर घरात सर्वजण आपल्या स्वतःच्या मर्जीनेच वागणार. त्यानंतर कल्पना आता सर्वांना म्हणते, तुमचं जेवण करून झालं असेल तर चला आपापल्या रूममध्ये. तेव्हा सर्वजण जायला निघतात. अस्मिता मात्र दोघांकडे पाहतच राहते. तेव्हा तुला फिंगर बॉल आणू का असं कल्पना तिला म्हणते आणि तिच्या रूममध्ये घेऊन जाते. अर्जुन आणि सायली दोघेच तेथे बसलेले असतात. सायली मात्र आवरावर करत असते. अर्जुन म्हणतो, मला आजच्या दिवस मीठ घातलेला मठ्ठा मिळणार आहे की नाही? तेव्हा सायली त्याच्यासमोर ग्लास ठेवते आणि जोरातच जरा आपटते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला मीठ घातलेला हवाय. सायली आता त्याचं काहीच ऐकत नाही. अर्जुन म्हणतो, मला हा मठ्ठाच नकोय. सायली आता गुपचूप ते मठ्ठ्याचा ग्लास उचलते आणि किचनमध्ये घेऊन जाते. अर्जुन आता तिच्या पाठोपाठ जातो आणि म्हणतो, तुम्ही हे सर्व मुद्दाम करताय ना? सायली आपापल्या कामात बिझी असते, ती अर्जुन बरोबर काहीच बोलत नाही. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी माझा जातो रूममध्ये, असं म्हणून तो रागातच तेथून जातो. सायली त्याच्याकडे पाहतच राहते. आता दुसरीकडे साक्षीने चैतन्याचे डोळे बंद केलेले असतात. चैतन्य विचारतो, अगं हे काय आहे? साक्षी म्हणते, अरे दोन मिनिट. तर ती त्याला समोर घेऊन येते आणि त्याचे डोळे उघडते. तेव्हा तो समोर पाहतो तर एका खूप अशा मोठ्या बंगल्याचं मॉडेल तिने बनवलेलं असतं. ती ते चैतन्याला दाखवते आणि विचारते, आवडलं का?
तेव्हा चैतन्य म्हणतो, स्वप्नातलं घर असावं तर असं, हे मॉडेल तू बनवलंय का? त्यावरती साक्षी म्हणते हो. चैतन्य म्हणतो, बापरे किती छान आहे, अगं बंगलो नाही हा तर राजवाडा आहे, एकदम मोठ्या फॅमिलीसाठी हा परफेक्ट बंगलो आहे. असं म्हणून तो तिला म्हणतो, माझ्या स्वप्नातलं घर असावं तर असं. साक्षी, मला वाटलं होतं तुमची कंपनी फक्त अपार्टमेंट आणि रिसॉर्ट याचंच डिझाईन बनवते, मॉडेल बनवते, तू तुम्ही तर हे असले राजवाडेही बनवता, मला आश्चर्य वाटतंय. पण हे कुणासाठी बनवले असं आता तो तिला विचारू लागतो. त्यावरती ती म्हणते, Mrs and Mister Chaitanya Gadkari यांच्यासाठी. हे ऐकता चैतन्य जर आश्चर्याने तिच्याकडे पाहतो, त्याला बोलतासुद्धा येत नाही. तो म्हणतो, हे आपल्यासाठी? ती म्हणते की हो. त्यावेळी चैतन्य म्हणतो, अगं हे असं आपलं घर मी स्वप्नातही नाही पाहू शकत, मी एक साधासा वकील आहे, आपण दोघेही संसार करू, परंतु ह्या असल्या मोठ्या घरात नाही, कारण एवढा मोठा खर्च मला परवडणारच नाही. तेव्हा साक्षी आता त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागते, तिला तर धक्काच बसतो. त्यावरती चैतन्य म्हणतो, हो, कारण मी नाही राहू शकत एवढ्या मोठ्या घरात, या लाईफस्टाईलची मला सवय नाही आहे, मी एक साधा वकील आहे. त्यावरती साक्षी म्हणते, तू काळजी करू नको, मी माझ्या स्वतःच्या कमाईतून आपल्यासाठी हे घर बांधणार आहे आणि एक सांगू का, मी त्यासाठी एक सुंदर ठिकाणी प्लॉटसुद्धा पाहून ठेवला आहे आणि अण्णांकडून एक रुपयासुद्धा घेणार नाही. कसं आहे ना, आपला संसार यातच फुलावा असं वाटतं, हे आपल्यासाठी आपल्या प्रेमाचं एक घरटं असेल. म्हणून ती आता त्याला जवळ घेते. तर चैतन्यही तिच्या या गोड बोलण्यामध्ये हुरळून जातो आणि अजूनच तिच्या प्रेमात पडतो. त्यावरती साक्षी मनातल्या मनात विचार करते, अरे तुझ्याबरोबर या सुखी संसाराची स्वप्न काय, पण आता मी तुला असंच गोड गोड बोलून तुझ्याकडून सर्व काढून घेणार, तुला कसं बर्बाद करणार तू पाहतच राहशील, असं म्हणून ती त्याच्याकडे खूप रागात पाहू लागते. तर इकडे सायली ही रूममध्ये येते. अर्जुन मात्र ऐटीतच मोबाईल घेऊन बसलेला असतो. त्याने पूर्ण रूममध्ये पसारा घालून ठेवलेला असतो. तेव्हा सायली त्याच्याकडे रागात पाहते. अर्जुन म्हणतो, वाव किती शांत वातावरण आहे, अगदी पीसफुल, नाईट म्युझिकचा आवाज येतोय, त्याचबरोबर पक्ष्यांचा किलबिलाट आणि रातकिड्यांचा किरकिराट, त्याचबरोबर छोट्याशा पक्ष्यांचा किलबिलाटसुद्धा ऐकू येतोय, नाहीतर रोज आपली किटकिट असते या घरात. तेव्हा सायली आता खूप रागात त्याच्याकडे पाहू लागते आणि अर्जुनने घातलेला पसारा आवरू लागते. अर्जुन मात्र तिला सारखाच डिवचण्याचा प्रयत्न करतो. वाव किती पीसफुल वातावरण आहे आज, मला खरंच आज ना खूप रिलॅक्स वाटतंय, शांत वाटतंय. सायली त्याच्याकडे रागात पाहणार असते, तो मुद्दामच आता मोबाईलमध्ये पाहतो. मात्र सायलीला आता त्याला त्रासच द्यायचा असतो. पण सायली आता सर्व काही रूम स्वच्छ करते आणि आपली झोपून घेते. तेव्हा अर्जुन म्हणतो, बापरे किती आगाऊ आहेत ह्या, असं म्हणून तोही जोरातच दार आपटतो आणि बंद करतो.
तेव्हा सायली त्याच्याकडे दुर्लक्षच करते. मग नंतर अर्जुन म्हणतो, वाव किती छान रूम स्वच्छ झाली, आता मी मस्त झोपतो, असं म्हणून तोही पांघरून घेतो आणि झोपून जातो. तर आता दुसऱ्या दिवशी प्रिया आणि नागराज हे दोघेही आता बाहेर चाललेले असतात. प्रिया गाडी चालवत असते आणि म्हणत असते की तुम्हाला काय वाटतं, या महिपत आणि साक्षीने जो डाव रचलेला आहे, जो प्लॅन केला आहे तो त्यांचा प्लॅन यशस्वी होईल का? दोघांनी अशी कहाणी रचली आहे की त्याला ताळतंत्रच नाही, अर्थच नाही. त्यावरती आता नागराज म्हणतो ते दोघेही पुरावे शोधतील, त्याचा तू काय एवढा लोड घेतेस आणि तुझ्या वाटाण्या एवढा मेंदू आहे ना तो तुझ्याजवळच ठेव, असं म्हणून तो प्रियाचा अपमान करतो. प्रिया म्हणते गप्प बसा, अजिबात मला असं बोलायचं नाही, तुमची अक्कल कुठपर्यंत चालते ना ते मला चांगलंच माहीत आहे, असं म्हणून ते दोघेही पुढे जात असताना समोरच प्रतिमा आता तिथे काहीतरी भाजी घेत असते. वेळी प्रियाची गाडी आता तिच्या जवळूनच जाते. प्रतिमाचं खाली काहीतरी पडतं म्हणून ती खाली वाकते आणि ते घेण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती आता नागराजला समजतं की इथे प्रतिमासारखी दिसणारी बाई आहे, तिने डोक्यावर ओढणी घेतली आहे, सुमनने वर्णन केल्याप्रमाणेच अगदी. म्हणूनच तो थोडा आरशातून पाहतो तर खरोखर प्रतिमा असते. तो खूप जोरात ओरडतो, गाडी थांबव. प्रिया आता पटकन गाडी थांबवते आणि म्हणते काय झालं? नागराज क्षणाचाही विचार न करता आता पटकन गाडीतून खाली उतरतो. त्या हातगाडीकडे धाव घेत विचारतो की इथे जी बाई होती डोक्यावर ओढणी घेतली होती आणि सलवार कमीज देखील घातलं होतं, तेव्हा ती बाई कुठे गेली असं तो विचारू लागतो. ती माणसं म्हणतात की आम्हाला माहीत नाही. तेव्हा नागराज आता धावतच पुढे जातो आणि तिला शोधण्याचा प्रयत्न करतो. प्रिया देखील इकडे तिकडे शोधत असते. त्या दोघांनाही आता प्रतिमा कुठेच दिसत नाही. इकडे सायली आणि कल्पना या दोघीही हॉलमध्ये बसलेले असतात. कल्पना विचारू लागते, सायली अर्जुन आणि तुझ्यामध्ये काही बिनसलंय का गं, म्हणजे मी मध्ये पडण्यासारखं? त्यावरती सायली म्हणते असं काही नाही आहे आई, असं म्हणून ती आता समोर पाहते तर तेथे अर्जुन आता आलेला असतो, म्हणून ती आपली गप्पा बसते, त्याच्याकडे दुर्लक्ष करते. तेव्हा कल्पना त्या दोघांकडे पाहतच राहते. सायली मात्र रागात अर्जुनकडे पाहत असते. अर्जुन म्हणतो, मम्मा मला आजच्या दिवस डबा मिळेल की नाही? तेव्हा कल्पना आता काहीच बोलत नाही. सायली आपली शांतपणे अजूनच बसून घेते. त्यावरती अर्जुन तिच्याकडे आश्चर्याने पाहतो. ती त्याला डबाच देत नाही. अर्जुन म्हणतो, मम्मा मी बाहेरून ऑर्डर करू का जेवण? ही सायली त्याच्याकडे दुर्लक्षच करते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सायली आता कुसुमच्या घरी गेलेली असते. तेवढ्यातच समोरून आता कविता येते. ती धावतच कुठेतरी चाललेली असते. सायलीला जोरात ती पुढे जाऊन धडकते. तिच्या हातात असणारं सामान खाली पडतं. तर दुसरीकडे कल्पना रडते आणि म्हणते, अरे अर्जुन, आपली सायली घर सोडून गेली. अर्जुन आता खूप घाबरतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.